सर्व शिवप्रेमींना शिवजयंतीच्या निमि निमित्ताने जय शिवराय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण सर्वजण महाराष्ट्रच काय पण हिंदुस्थानमधील तमाम युवक गेले साडेतीनशे वर्ष, आता चारशे वर्ष पूर्ण होतील, आपण त्यांच्या विचारांचे, त्यांच्या आचरणांचे पोवाडे गात असतो. मला स्वतःला माझ्या जीवनामध्ये आलेला एक अनुभव आपणा सर्वांशी शेअर करतो. एकोणीसशे ब्याण्णवच्या अक्षय तृतीयेच्या आसपासची शिवजयंती साजरी केली जायची. त्यावेळेला शिवज्योत किल्ल्यावर जाऊन घेऊन येणे ही प्रथा होती, आजही आहे, भविष्यातही राहील. मात्र एकोणीसशे ब्याण्णवच्या काळामध्ये वाहनांची अतिशय कमी संख्या, रस्ते अतिशय दुर्गम. माझ्या गोखळी गावातील एकशे सोळा युवक त्या शिवजयंतीच्या निमित्ताने शिवज्योत आणण्यासाठी किल्ले प्रतापगड या ठिकाणी निघाले होते. शिवजयंतीच्या आदल्या दिवशी दुपारी बाराच्या आसपास श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा ट्रक माननीय कैलासवासी हनुमंतराव पवार व संचालक श्रीरामचे कैलासबापू खटके यांनी उपलब्ध करून दिला होता. त्यामध्ये बसून हे सर्व युवक किल्ले प्रतापगडकडे निघाले होते. हे सर्व युवक पाहून माझे बंधू हरिभाऊ गावडे सवई व विनायक नाना धुमाळ म्हणाले, डॉक्टर, ही सर्व तरुण मुले चाललीत, एखादा तरी पोक्त हवा. म्हणून ते दोघे त्या ट्रकमध्ये बसले. ट्रक यथावकाश गोखळीतून गेला. सकाळी झोपेतून उठल्यावरती, दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यावरती लँडलाईन फोनचा जमाना होता. फोन खणखणला आणि ट्रकला अपघात महाबळेश्वर आणि प्रतापगडच्या दरम्यान झालेला आहे असे समजले. कोणी जखमी आहे का? काहीही चांगली माहिती मिळू शकत नव्हती. मात्र कोणीही सिरियस नाही एवढी माहिती मात्र नक्की मिळाली.
आता नक्की काय करायला हवे? संपूर्ण गावावर शोककळा पसरली. आम्ही गावठाणमध्ये जमा झालो. कैलासबापूंची जीप घेऊन दहा मिनिटामध्ये सर्वांना सांगितले की सर्व युवकांसाठी भाकरी तयार करा आणि त्या इथे आणून द्या. अर्ध्या तासात सर्व भाकरी जमा झाल्या. जीपमध्ये त्या जमा केल्यानंतर आम्ही महाबळेश्वरकडे गेलो. महाबळेश्वरच्या आसपास आमचे बंधू हरिभाऊ आणि विनायक नाना यांनी ती मुले वरती घेऊन आले होते. मी वैद्यकीय व्यवसाय करत असल्याने मी पाहिले, दोन मुलांना किरकोळ खरचटले होते. रात्रीच्या अंधारात कोणी झाडावर अडकून बसले होते. मात्र शिवरायांची कृपा, शिवरायांचा आशीर्वाद आजही आम्हा सर्व युवकांच्या पाठीशी असल्यामुळे दोन युवकांना खरचटण्यापलीकडे कोणालाही मोठी इजा झाली नाही. आणि ही इजा किरकोळ गोळ्या देऊनच मी तिथे बरी केली. नेलेल्या सर्व भाकरी घेऊन आम्ही सर्व युवकांना घेऊन वेण्णा लेकच्या परिसरामध्ये त्या झाडीमध्ये येऊन बसलो आणि त्या झाडीमध्ये बसून सर्वांनी त्या नेलेल्या न्याहारीचा आस्वाद घेतला. आता परत जायची भीती होती. ट्रक तर अशा परिस्थितीत अपघात झाला होता की संपूर्ण त्याचा चुराडा झाला होता. मग दुसरा ट्रक आणलेला. श्रीराम कारखान्याने दुसऱ्या दुसऱ्या ट्रकची व्यवस्था केलेली होती. या ट्रकमध्ये बसायला एकही युवक तयार नव्हता. शेवटी मी स्वतः हौद्यामध्ये उतरलो आणि मग सगळे युवक एकामागे एक गाडीत बसले. आणि गाडी सुरू झाल्यानंतर जो जयघोष सुरू केला, जय शिवाजी जय भवानी, जय शिवाजी जय भवानी, अंगावर रोमांच उभा राहिले. आणि हा ट्रक घाट उतरून वाई, वाईनंतर फलटण आणि फलटणमध्ये शिवज्योत घेऊन आम्ही खाली धावायला सुरुवात केली. ते धावलेली शिवज्योत घेऊनच फलटणपासून गोखळीपर्यंतचे अंतर क्रॉस कधी झाले ते समजले नाही. न भूतो भविष्यती. गावातील सर्व महिलांनी आमचे स्वागत केले, औक्षण केले. सर्व युवकांना आणि शिवज्योत घेऊन आलेल्या आपल्या कच्च्या बच्चा एकशे सोळा मुलांना सुखरूप घेऊन आम्ही माघारी पोचलो होतो. अशी शिवजयंती केवळ शिवरायांचा आशीर्वाद असल्यामुळेच आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. असे शिवराय पूर्वीही होते, आजही त्यांचे कृपाछत्र आहे. आणि हे कृपाछत्र आणि आशीर्वाद ज्या शिवरायांचा ज्या युवकांच्या पाठीशी आहे ते सर्व युवक आजही व्यवस्थित स्वतःचं जीवन जगत आहेत. त्यापैकी बरेच जण आजही युवक संघ, व्यसनमुक्ती संघ चालवत आहेत.
वर्षाच्या अखेरीस दूध पिणे असे कार्यक्रम ते हाती घेत असतात. अशा ह्या शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा. जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.